कुपवाडच्या वृद्ध सेवाश्रमात जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करण्यात आला या निमित्ताने वयाची नव्वद वर्षे पार केलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला प्रत्येक वर्षी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा केला जातो आपल्या मुलांना घडवून चांगल्या पद्धतीने त्यांचे पालन पोषण करणाऱ्या वयोवृद्ध नागरिकांचा सन्मान केला जातो या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक सतीश मालू आणि अध्यक्ष म्हणून वस्तू व सेवा कराचे उपायुक्त सुनील कानुगुडे उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रारंभी वृद्ध सेवाश्रमाचे संस्थापक जोसेफ फर्नांडिस आणि माजी आमदार अध्यापक शरद पाटील यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा स्मृतीचिन्ह आणि भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला यावेळी अनेक व्यक्ती आश्रमाला देणगी दिली उद्योजक मालू आणि कानगुडे यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला वृद्ध सेवाश्रमाशी आपला जुना ऋणानुबंध असून आजपर्यंत वृद्धांना चांगल्या प्रकारे सांभाळण्याचे व्रत या वृद्ध सेवाश्रमाने जपले असल्याचे मालू यांनी सांगितले आश्रमाला सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी दिली तर कानगुडे यांनीही वृद्धांचा सत्कार करण्याचे भाग्य आपल्याला लाभल्याचे म्हटले उपस्थित परिचय आश्रमाचे संचालक यांनी करून दिला तर आभार उपाध्यक्ष प्रकाश काळे यांनी कार्यक्रमाला माजी उपमहापौर बापू जाधव उद्योजक जयपाल चिंचवाडे रंगराव शिंपुगडे जनार्दन गोंधळी शशिकांत गायकवाड जयपाल चौगुले जयश्री शेट्टी जया जोशी प्राध्यापक एम एस राजपूत आश्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया आडमुटे यांच्यासह संचालक मंडळी नागरिक उपस्थित होते हो रा रा तर ते सतीश मोर सारखं होणार आहे आणि साठी पासष्ट निकाल लागणार आहे पण ट्रॅकिंग केलं आणि आरोग्याची काळजी केली तर कानुमडे सरांच्या सारखं आणि त्यामुळे ही पहिली गोष्ट आज मी आचरण सांगतो की आजपासून किमान आपण आपल्याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे माननीय पूजनीय शरद पाटील सरांनी

काही वेळा आधी होतो या संस्थेच्या नंतर मध्ये बऱ्याच कार्यक्रमाने चारपाने आलो होतो सरांची आणि माझे खूप चांगले स्नेह संबंध होते आणि संस्था दिवसेंदिवस खूप चांगल्या पद्धतीनं वाढत केली आहे चांगल्या पद्धतीनं संस्थेचं इथं सगळ्या वृद्धांची काळजी घेतली जाते आणि आता अगदी हायटेक आश्रम आपला व्हायला लागलाय मला वाटतं ह्या परिसरामध्ये इतकी काळजी आणि इतकं नियोजन करून सोशल कुठली संस्था नसेल वृद्धांच्या मुलांच्या साठी वगैरे केली जाते तर उत्पन्नाच खूप मोठे सोर्स असतात पण हे खूप चांगल्या संकल्पना आहे आणि खरोखर आमच्या खूप शुभेच्छा आहेत सर्व प्रकारे आमची त्यांना साथ राहणार आहे फक्त तुम्ही आज